नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्या समोर. आज भुंगा आणि मिलिंद शेठ या फॅन पेजवर आपण बॅनर बघितला असेल नवीन खरेदीचा, तर आज त्याच्या संदर्भात आपण बोलूया. समोरच आपले सर्वांचे लाडके मिलिंद शेठ पाटील बसलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज तुमच्या बॅनर आपल्या फॅन पेजला आम्ही बॅनर बघितला, जो लक्ष्मण ड्रायव्हर यांचा फायर तुम्ही खरेदी केला आहे, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या ना आम्हाला.
सर्वप्रथम तर मी लक्ष्मण ड्रायव्हरचे खूप अभिनंदन करेन का त्यांच्या दावणीला आमचा भुंगा, म्हणजे त्यांनी भुंगा देताना मला सांगितलंच होतं का शेठ हा भुंगा महाराष्ट्रात तुमचं नाव करेल, आणि तसंच भुंगा आमचं पूर्ण महाराष्ट्रात नाव करतो आहे. आणि त्याच दावणीचा, त्यांच्याच दावणीतला म्हणजे तोच पट्ट्या, दुसरा पट्ट्या म्हणजे फायर, जसा भुंगा चर्चेत आहे तसा फायरही चर्चेत आहे. तोच फायर मला दिल्याबद्दल मी लक्ष्मण ड्रायव्हरांचं खूप मनापासून अभिनंदन करेन.
आणि विषय कसा झाला खरेदीचा तुमचा?
दोन तीन दिवसापासून जरा मला कानावरती येत होते का फायरचा व्यवहार चालला आहे कुठे, तर लक्ष्मण ड्रायव्हर आणि आमचे घरातले खूप संबंध आहेत. आमचे मोठे बंधू पप्पू शेठ पाटील, परत आमचे शिरीष शेठ पाटील, परत आकाश शेठ राऊत, जयेश शेठ पाटील, हे जे आमचा जो ग्रुप आहे, परत आमचे भंगारपाड्याचा ग्रुप झाला, आमचा पाले बुद्रुकचा महेश शेठचा ग्रुप झाला, आमचा वरपचा ग्रुप झाला, म्हणजे हे सगळ्यांचा आमचा जो ग्रुप आहे त्याचा आपसामध्ये आम्ही असं चर्चा वगैरे करून आणि असा डिसिजन घेतला का फायर लक्ष्मण ड्रायव्हरकडे जो तोही चांगला रेंजला पळतो, आपण आपल्या दावणीला तो घ्यावा असं. तसंच माझा जवळचा मित्र किरण शेलार वांगणीचा, म्हणजे आमची चर्चा होऊन आम्ही डिसिजन घेतला आणि जस्ट आम्ही न त्यांना सांगता डायरेक्ट त्यांच्या घरी धाव घेतली. मी रात्री साडेतीनला त्यांच्या घरी पोहोचलो. सुरेंद्रदादांनी त्यांच्याशी दोन दिवसापूर्वी चर्चा केली होती, शिरीष शेटनी पण चर्चा केली होती, म्हणजे बैलाचा काय विषय, पण त्यांनी नकार दिला होता, कारण की त्याचा चर्चा ही त्यांची चर्चा चालू होती पुण्यामध्ये कोणाची, कारण की तिथं छकड्यामध्ये दोन छकड्यामध्ये तो फायर हा अगदी तुफान वेगाने पळत होता आणि त्यांची मध्यंतरी बाईटी पळाली. मण्यासारखा एवढा नामांकित बैल त्यांच्या दावणीला आम्ही हा फायर देणार अशी त्यांची चर्चाही चालली होती. पण मी खरंच म्हणजे आमच्या सर्व टीमतर्फे त्यांचा धन्यवाद करेल, कारण की जाऊन तिथे आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि मला खाली हात न घर घरी पाठ पाठवता माझ्या शब्दाला जी आम्ही जी रक्कम ठरली त्या रकमेचा आमचा मान ठेवून त्यांनी आम्हाला सखुशीने परिवाराने पूर्ण, त्यांची मिसेस, त्यांची दोन्ही मुलं, त्यांचे बाबा, कारण की तिथे गेल्यानंतर तीन वेळा चहा पण पाजला, गोड तोंड करून आम्हाला रात्री त्यांनी खुशी खुशी घरी पाठवलं, खरेदी करून आम्हाला फायर.
अ, खरेदीविषयी सांगाल का ही रक्कम?
खरेदी अकरा लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाला झाली. आणखीन जास्त किमतीचा त्यांची बोलणं चालू होतं, पण मी लक्ष्मण ड्रायव्हरचं परत एकदा खूप मनापासून धन्यवाद करेन का आमचा शब्द कुठेतरी त्यांनी पाळला आणि आमचा आमच्या शब्दाला किंमत दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन.
आणि तुम्ही नेहमी मुलाखत देताना मी बघतोय ना, अ, लक्ष्मण ड्रायव्हर यांचं नाव आवर्जून घेतात, कारण आज तुमच्या दावणीला जो भुंगा पालतो ना, हा कुठं ना कुठं त्यांच्याच दावणीला होता आणि तो तुमच्या दावणीला आला आणि आता फायर पण येतोय. फायर आता कधी मुंबईला?
मी आवर्जून नाव घेण्याचं कारण असं आहे, कारण की लक्ष्मण ड्रायव्हरनी ज्या मना खुल्या मनाने मला बैल दिला आणि महाराष्ट्रात मिलिंद पाटील ही ओळख आणि भुंगा ही ओळख त्याचा मेन शिल्पकार हा लक्ष्मण ड्रायव्हर आहे आणि त्यांच्या दावणीला घडलेला हा एक पट्ट्या आहे आणि त्याच्यामुळे मिलिंद पाटील आणि भुंगा हा पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आहे. त्याचा एकमेव म्हणजे लक्ष्मण ड्रायव्हर आहे, म्हणून त्यांचं मी खास करून प्रत्येक बाईटमध्ये त्यांचं नाव घेतो.
नक्कीच ना, कारण अ, आज एखाद्या गाडा मालकाचं नाव बैल अ, विक्रीच्या नंतर सुद्धा येतोय, तर कुठंतरी त्यांच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज तुमच्या दावणीला येण्याचं कारण म्हणजे आज तुमचं जपान पण बघतोय इथं, थोडीशी आपण जपानच्या याच्यावर जाऊया, इतिहासावर, कारण मला वाटतं माझ्या चॅनलवरती जपान हा पहिल्यांदाच येतोय. अ, जपानविषयी माहिती द्या ना थोडीशी.
जपान म्हणजे आमच्या घरामधला एक मेंबर आहे, म्हणजे घरातली बैल दुसरी बैल, पण जपान हा खूप जीवाचा आमचा बैल आहे, गळ्यातला तावीज आहे. म्हणजे आम्हाला आमचे बाबा जेवढं प्रेम आमच्यावरती करायचं तेवढंच प्रेम जपानवरती करायचे, म्हणजे मुलाप्रमाणे जपानला मानायचे बाबा. मी नेहमी सांगतो, हॉस्पिटलला बाबा असायचे तरी त्याला खायला दिलंय का, तो त्यांनी काय करतो, हे जे विचारपूस आम्हाला आमची न करता घरच्यांची न करता बाबा त्याची करायचे आणि त्याच्यावरती खूप बाबांचा जीव होता. बाबां ज्या टायमाला आमच्या घरामध्ये दुःखद घटना झाली त्या टायमाला पूर्ण दिवस जपानने आमच्या काहीच खाल्लं नव्हतं आणि अक्षरशः त्याच्या मालकाची त्यांनी जाण ठेवली होती. आणि त्यावेळेला म्हणजे कोण असं बोलत नसेल का मुखा जनावराला कळत नाही, पण मुख्या जनावराला माणसापेक्षा पहिला कळतं आणि आमच्या पहिला त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले होते. आणि त्याची जाण ठेवून आम्ही दोघं भाऊ सुरेंद्र पाटील आणि मी स्वतः आम्ही असा डिसिजन घेतला आहे का जपान मरेपर्यंत आमच्या दावणीला बादशासारखाच जगेल. जे आम्ही भुंगाला खाया प्यायला घालतो, जी भुंगाला आम्ही सोय करतो तीच आज पण बघा सतरा ते अठरा वर्षाचा बैल आहे, तसाच फिटनेस बघा, तशीच गो म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टी त्याच्या खावटीपासून त्याला बाबा हयात होते तेव्हा जे खायला द्यायचे, आज जपान तोही तेच खातोय आणि तीच सगळ्या गोष्टी त्याला आमचे आमच्यानी जेवढे आम्हाला पुरे पडू तेवढे आम्ही त्याला पुरवण्याचा प्रयत्न करतो.
आणि तुमची दावण आता जी मला वाटतं गुलालात आहे ना, ह्याच्या मागचा पूर्ण श्रेय असेल ना तो जपानला जाईल, कारण त्याच्या पावलोपावली तुमचा तेजा, त्याच्यानंतर भुंगा आणि आता येणारा फायर ही बैला गुलालात असतात, तर कुठं ना कुठं त्याचा सुद्धा आशीर्वाद आहे.
शंभर टक्के त्याचा आणि आमच्या बाबांचा, स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील बाबांचा आशीर्वाद आणि आमच्या जपानचा आशीर्वाद. कारण की जपानचं वैशिष्ट्य आहे, आज ज्याच्या दावणीला जातो त्याच्या दावणीला त्याच्या एक ना एक वस्तू घडतेच आणि त्याची दावण बिनगुलालाची कधीच राहत नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी तुषार घोरपडे भावड्या कराडचे, आमचे जवळचे संबंधातले आहेत, घरातले आमचे संबंध आहेत. त्याची दावण ज्या वेळेला आजही त्या गुलाला ते जपान त्याच्या दावणीला जेव्हा तिथे होता त्याची सगळे बैलं फायनलला किंवा बिनजोडला गुलालात राहायची. त्याच्यावरून ही आमची लक्ष्मी आहे. असं नाही का आज आमच्याकडे आहे, त्यांनी पण तेवढाच जीव लावला होता आणि आम्ही बी जीव तेवढाच जीव लावतो. त्यांची सगळी ती मंडळी जी जपानला सांभाळते आमच्यासारखी त्यांनी पण त्यांचा सांभाळ केला होता.
आता मी पिसर्वेच्या मैदानामध्ये कुठेतरी एक माझी मुलाखत पण राहिली तुमची घ्यायची, आणि मला वाटतं तिथं एक गाडी पळाली आपला भुंगा आणि खुटारीकरांचा सोन्या, तर खूप चांगली गाडी पळाली, कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप भेटला तुम्हाला. आणि आता मी मैदानामध्ये कुठल्या पण जातो ना, तर छोटी छोटी मुलं मला विचारतात मैदानामध्ये भुंगा आलाय का, तर मला वाटतं कुठेतरी एक अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. आणि त्या गाडीविषयी थोडीशी माहिती द्या ना, कशी जुलून आली ती गाडी.
<clears throat> मी सर्वप्रथम कुटारलीवाल्यांचं अभिनंदन करेल का त्यांनी आम्हाला आमच्या माझा मान ठेवून मला बैल दिला एक शब्दावरती, आमचा पैरा जुळून आला आणि सुंदर असा त्यांचं नियोजनही सुंदर असं होतं. सर्व मंडळींचं मी अभिनंदन करेल आणि सुंदर असा जसा माझा भोंगा पळतो तसा तो कुटारलीचा सोन्याही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने पळतो. ही गाडी मला असं आता वाटतं का ह्या सीझनमध्ये डाव्या खांदी सगळ्यात जास्त पळणारी गाडी सोन्या आणि भोंगाची असेल, कारण की जी समोरची विरोधी गाडी होती तीही चांगली टॉपची गाडी होती. जी लढत झाली ती मैत्रीपूर्ण लढत झाली आणि कुठलीही तीन वाटत त्याच्यामध्ये शंका नाही. दोन्ही चारही बैलं खूप असे चांगले पळणारे होते आणि जी लढत झाली त्याच्यामध्ये भुंगा आणि सोन्या हे त्यांनी विजय प्राप्त केला.
नक्कीच ना, कारण एक पिसर्वे मैदानामध्ये ना नाव गाजला भुंगाचा विजय, आणि मला वाटतं भुंगाचा विजय आता काय येणाऱ्या आगामी कालाचं पण आपलं नियोजन असतील, तर आता एक तारखेचा पण तुम्ही सांगितलंय नाव सोडणार आहे, कसं काय असेल तो नियोजन?
शंभर टक्के मी हा असं फालतू कुठली गोष्ट बोलत नाही. ज्या ज्या वेळेला मी यूट्यूबला बा बाईट दिली त्या त्या वेळेला दोन्ही साईडनी जेव्हा बोलतो मी तर दोन्ही साईडनी नावं पण देतो, ते तुम्ही बघत आला असाल. आणि ज्या ज्या वेळेला मी बाईट दिले का बाबा पुढच्या ह्या ह्या मैदानाला मी येणार, तिथे त्या त्या मैदानाला मी असतोच, भले माझा तेजा असू दे किंवा माझा भुंगा असू दे, ही दोघांपैकी कुठला ना कुठला तरी बैल माझा त्या मैदान. आणि येणाऱ्या एक तारखेला म्हणजे उद्याच रविवारी माझा भुंगा माझा तेजा ही दोन्ही बैलं माझी तिथे प्रेक्षकांना बघायला भेटणार. आणि एक तारखेला येऊन शंभर टक्के मी बिनजोडला जाऊन तिथे नाव सोडणार. ज्याला पण शरद करायची ती मैत्रीपूर्ण मी करायला तयार आहे.
थोडं आता माझ्याकडून थोडंसं हे असतील तुम्हाला प्रश्न वेगळे असतील.
अ, आता आपला महाराष्ट्राचा बैलगाडा क्षेत्र आहे हा, याच्यामध्ये असं मानलं जातं आहे की ज्याचा बैल पळतोय तो गाडा मालक हवेमध्ये जातो किंवा त्याच्या डोक्यामध्ये हवा शिरतोय, तर असा काही प्रकार अ, काय तुम्हाला जाणवलं आहे का?
मला जाणवण्यापेक्षा आज आम्ही चाळीस वर्षापासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत. आमचे अंबरनाथमध्ये पाटील कुटुंबाचा तुम्ही जे इतिहास काढला तर अंबरनाथमध्ये कोणी सांगेल का पाटील कुटुंब किती स्ट्रॉंग आहे आणि किती मोठं आहे. आम्ही आज अठ्ठेचाळीस भाऊ आहेत, बासष्ट बहिणी आहेत, पूर्ण कोसगाव हा आमच्या फॅमिलीने भरलेला आहे. आणि आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे, बाबांनी आमच्या मोठे मोठे पदं भोसकले, म्हणजे मोठे मोठे पदं आमच्या बाबांचे उपनगराध्यक्ष झाले, अंबरनाथचे रिक्षा युनियन झाले, नगरसेवक झाले. आम्ही सात जण आज घरामध्ये नगरसेवक, पण आमच्या कुठल्याच आमच्या बाबांचा आशीर्वाद आहे, आमच्या आजोबांचा आशीर्वाद आहे, आमच्या कुठल्या भावांच्या किंवा आमच्या आणि आमच्या बाबांनी आम्हाला शिकवण दिली, त्याचा आमच्यामध्ये खूप गुण आहेत का आम्ही कितीही प्रसिद्धीमध्ये गेलो, मी स्वतः नगरसेवक असलो तरी सर्वसामान्य जनतेच्या बरोबर असतो. लहान मुलगा मला अड्ड्यामध्ये भेटला तरी माझा त्याच्या खांद्यावरती हात असतो. लहान मुलं जवळ आली तर उठत मला अभिमान वाटतं, कारण की त्यांना जो आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरती जो समाधान असतो ते बघून मला आनंद होतो आणि मी त्यांच्याकडे आकर्षक होतो. आणि कितीही माझा बैल आज कितीही उंच शिखर गाठू दे, पण माझी जी जमिनीवरती पाय ते जमिनीवरतीच राहतील आणि मी मातीमधला माणूस आहे, मातीमध्येच राहणार.
अ, खूप चांगला उत्तर दिला. अ, अ, मला पण मनापासून आवडलं, कारण अ, जी चर्चा होते ना की कोणाचा बैल पळाला की तो गाडा मालक हवेमध्ये जातो, आणि तुमच्याकडून खूप चांगला उत्तर आला. आणि जो मातीतला माणूस आहे आणि तुमचा खेळ पण मातीचा आहे, आणि आज तुमच्या दावणीला ही सारी दावण अ, फुलतोय फलतोय ना, याच्या मागे तुमची मेहनत पण आहे आणि काही तुमची जी मुलं आहेत त्यांची पण खूप सारी मेहनत.
मातीतलं बरं.
आवर्जून कोणाचं नाव घेणार तुम्ही?
आता आवर्जून नाव घ्यायला जातं तर आमचा हेमंत सासे आहे, परत आमचा शुभम शुभम आहे, आमचा आक्या आहे, परत आमचा गुंडा आहे, आमचा परत जयेश आहे, आमचा बरेचसे अशी पोरं आहेत, आमचा रॉबर्ट आहे, ऋषी आहे, परत आमचा मंदार आहे. म्हणजे अशी भयंकर आमची जी पोरं आहे ती सकाळपासून, आमचा रॉबर्ट तर आमच्या कोसगाव खुंटोलीपासून तर गोट्यावरती चालत येतो. म्हणजे मी त्याला नेहमी विचारतो, तू एवढ्या लांबून, म्हणजे आता पाच ते सात किलोमीटर असेल, त्याला भले कोण मंडळी भेटो ना भेटो, त्याचा बैलांवरती एवढा जीव आहे का तो तिथून चालत इथे पोच होतो. तो कोणाची वाट बघत नाही. आमचा जयेश झाला, शुभम झाला, आता मध्यंतरी शुभम शिर्डीला पायी गेला होता, त्याच्यामुळे तो आता बरेच दिवस मैदानामध्ये येत नव्हता. आमची वरपची पोरं आहेत, आमची परत आकाश शेटची मुलं आहेत, म्हणजे परत शिर्डी शेटची, म्हणजे आमची जेवढी मंडळी जेवढी आहेत सगळ्यांचा आम्हाला सहभाग असतो आणि सगळ्यांचा आम्हाला त्या पाठिंबा असतो. आणि सगळी मुलं आम्हाला आपला बैल म्हणून प्रत्येक त्याला भुंगाच्या मागे किंवा तेजाच्या मागे असे म्हणजे आपला समजून मेहनत करत असतात. मी सगळ्यांचं अभिनंदन करेन.
नक्कीच ना, कारण आज आपली दावण ही गुलालात आहे तर या सर्व मुलांची मेहनत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आवर्जून त्यांचं नाव जातं, कुठेतरी त्यांच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे, कारण एक गाडा मालकाच्या तोंडातून प्रत्येक मुलाचं जर नाव येतोय तर नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगेल, कारण की आमचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर, म्हणजे पंकज ड्रायव्हर हा आमचा घरचा ड्रायव्हर आहे. मी नेहमी सांगत असतो, पंकज आणि बाबू ही दोन माझी विश्वास विश्वासातली ड्रायव्हर आहे. कारण की जपान ज्याच्या हातावरती पळतो आणि आज पण जेव्हा पण जपान आणि लक्षाची गाडी ज्या वेळेला मैदानात पळेल आणि ती पळण्याची माझी इच्छा पण आहे, त्या टायमाला बाबू हा ड्रायव्हर त्या गाडीवरती बसेल असेल. कारण की ही जुनी आठवण, ही जुनी परंपरा आहे आमची. ज्या वेळेला जपान आणि लक्ष गाडी पळायची, ज्या टायमाला फरमात होती त्यावेळेला पण बाबूच असायचा. आम्हाला लोकांनी खूप भडकवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही आमचा विश्वास ठाम ठेवला. तसंच आमचा पंकज आहे, पंकजचं सर्व कुटुंब ज्या वेळेला भुंगा पळायला निघतो, आमचा नामदेव असू दे, आमचा रामदास असू दे, त्याचे पंकजचे स्वतः बाबा असू दे किंवा पंकजची फॅमिलीतले आणखीन काही लोक असू दे, ती सगळे भुंगाच्या सोबत असतात, सोडायला असतात, पकडायला असतात. म्हणजे त्यांचा पण मला खूप मोठा मोलाचा एक त्यांचा पण सहभाग आहे आणि त्यांच्या मेहनतीचा आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन भुंगा मैदानात जातो आणि गुलाल प्राप्त करतो.
नक्कीच ना. अ, आता आपण नवीन खरेदीविषयी थोडा बोलूया. आता मी आलेलो होता तुमच्या फार्म हाऊसवर, पण आता तो फायर आहे तो इथं नाही, तर लक लवकरच म्हणजे मुंबईला प्रेक्षकांना कधी बघायला भेटेल?
आता फायर मी रात्री पाच वाजताच व्यवहार झाला व्यवहार झाला सगळं देणं घेणं होतं ते सगळं आम्ही दिलं. आणि बैल आता कारण की दहा वाजल्यानंतर आमोशा होती वाटतं, आमोशाच्यामुळे मला माहीत नव्हतं का आमोशा आहे, कारण की मी बऱ्याच म्हणजे शहरामध्ये जास्त वाढलो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी असतात, ह्या गोष्टी मध्ये मला जास्त म्हणजे मी मला माहिती पडत नाही. आणि आमोशा अचानक मला कळालं का बाबा आमोशा आहे, त्याच्यामुळे मी बैल थांबवला थांबवला आणि सोमवार आपला भोलेनाथाचा दिवस आहे, त्या दिवशी आपली लक्ष्मी आपल्या दारात, शंकराचा अवतार आपल्या दारामध्ये आला पाहिजे. आमच्या इकडं प्राचीन शिवमंदिर आहे, तर मी असा मनामध्ये विचार केला का माझा भुंगा आणि फायर एकच दावणीचे, ज्या टायमाला फायर येईल त्या टायमाला शंकराच्या मंदिरात सोमवारी आम्ही इकडे आणून त्यांचा अभिषेक वगैरे पण करणार, कारण की इथून दोन मिनिटाच्या रस्त्यावरती आपलं शंकराचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे शिवमंदिर, तिथे माझी नेण्याची इच्छा आहे. म्हणून मी त्यांना बोललो सकाळी सोमवारी लवकरच भरा, बारा एक वाजेपर्यंत इथं बैल आल्यानंतर डायरेक्ट तिथे येणाऱ्या सोमवारी बैल दावणीला येईल. त्याच्यानंतर जो पण शुक्रवारी जो मैदान असेल किंवा रविवारी मैदान असेल त्या टायमाला मैदानात त्याच्या चाहत्यांना आणि भुंगाच्या चाहत्यांना ही गाडी पळताना तर लवकर दिसेलच, पण ही मैदानामध्ये दाखल होताना दिसेल.
म्हणजे आपला जो फायर आहे आता तुम्ही सोमवारी त्याला मागवता इथं, अभिषेक पण ठेवलाय त्याचा, पण जो त्याच्यानंतर जो मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये प्रेक्षकांना फायर हा बघायला भेटेल.
फायर बघायला होणार, बघायला पण भेटणार आणि त्याची शरतही होणार आणि शंभर टक्के तो चांगला पळणार.
नक्कीच. आणि आता तुम्ही भुंगाचा पण नियोजन खूप चांगला करतात, तर आता लोकांच्या पण अपेक्षा वाढल्यात की भुंगा जसा आता मोठ्या मोठ्या बैलामध्ये पळतोय, त्याचा पण नाव आहे मोठा, त्याला तर आता लोक म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती महान झाली त्याची. पण कुठं ना कुठं जापानचा आपला आशीर्वाद घेऊन तो तयार झालेला आहे. आता त्याचा आशीर्वाद घेऊन नक्कीच फायर पण तुमच्या दावणीला तोच काम करेल असं मला खूप म्हणजे असा अनुभव वाटतोय.
शंभर टक्के. बघा, आमची नियती साफ आहे आणि आम्ही कर्मांवरती विश्वास ठेवणारी माणसं आहेत, म्हणून आम्ही थोडे थांबलो, परत मैदानामध्ये आलो आणि जी ताकद जपान लक्षणी या लोकांच्या मनावरती केली होती तीच दहशत आणि तीच ताकद घेऊन आम्ही लोकांच्या मनावरती राज्य करण्यासाठी परत मैदानामध्ये सज्ज झालो. असे बरेचसे छकडेवाले आहेत जे थांबतात आणि थांबूनच राहतात, पण आमचा हा रक्तात नाद आहे, आम्ही मैदानामध्ये नेहमी दिसणार आणि दिसतच राहणार.
नक्कीच ना, कारण जी बैलं आहेत दावणीला ती कुठं ना कुठं उजेरात येणाऱ्यासारखी आधी त्या बैलांसोबत पळून अजून जी आता मी त्या दिवशी खुटारीच्या सोन्याची मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये एका माणसाची कमेंट आली की कुठं ना कुठं हा बैल पण खूप चर्चेत येईल जर अशा मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळाला तर. तर भुंगामुळे कुठं ना कुठं त्या बैलांचं सुद्धा नाव होतं आहे.
बघा काय होतं, भुंगा ज्या ज्या म्हणजे जी जी संबंधामधली बैलं आहेत आणि जी असं गरिबांची न बोलता जी बैलं पळणार आहेत त्याच्यामध्ये भुंगा शंभर टक्के पळाल. आणि कसा असतो, प्रत्येक समजा मी कोणाला पैऱ्याला दिला किंवा त्यांनीही समोरच्याची शरत ही मैत्रीपूर्ण केली पाहिजे. कोण कोण काय करतो, ब बैल दपून ठेवतो आणि ती रागाची गाडी करतो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, मी सगळ्यांमध्ये पळायला तयार आहे. पळणारा जो जो बैल असेल त्याच्यामध्ये शंभर टक्के भुंगा पळेल, पण जी पण तुम्ही लढत कराल ती मैत्रीपूर्ण करा, समोरच्याला काय हिनवू नका, समोरच्याला काय हे करू नका. शंभर टक्के जी बा महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये बिंजोडला जी बैलं पळणारे शंभर टक्के त्याच्यामध्ये भुंगा पळताना तुम्हाला दिसेल.
आणि मी बघतो ना मैदानामध्ये तर तुमचा उत्सव पण खूप कमी असतं गाडी झाल्यानंतर सुद्धा.
काय होतं, आपण ज्याला हरवतो त्याला हिनावून किंवा त्याला त्रास देऊन आपल्याला काय तिथल्या दोन मिनिटाचा आनंद भेटतो, पण त्याच्या घरी गेल्यानंतर किती आत्मा जळतो ही दुःख मी, कारण की मी जेवढ्या शर्ती हरलो आहे तेवढा मुंबईमध्ये तरी कोण हरला नसेल. मी बंदीच्या काळामध्ये पण भरपूर शर्ती हरलो, पण मी कुठं थांबलो नाही, कुठं खचलो नाही. माझा बैलगाडी छंद, हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये होत असते, हिच्यामध्ये लढत द्यायची असते, जिंकला तोच खरा विनर असतो.
आता जसं भुंगाचं फॅन्स तयार झालेत मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रभर, तर त्याच्या फॅन्ससाठी काय आता त्याचं काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या फॅन्सला एवढंच सांगेल, भुंगावरती असंच प्रेम करत राहा, भुंगा तुमच्यासाठी नेहमी गुलालात राहील. भुंगावरती असंच आशीर्वाद ठेवत राहा, देवाकडे एवढं एवढीच प्रार्थना करा. भुंगासाठी पण करा आणि बाकीच्या नंदींसाठी पण करा. लंबीसारखा हा आजार हा आपल्या महाराष्ट्रात पसरतोय, याच्याकडं देवाला प्रार्थना करा, आपले सर्व नंदींना याच्यावरतून सुखरूप ठेवा, देवाकडे एवढीच प्रार्थना करा. मी हे भुंगाच्या फॅन्सला आणि चाहत्यांना विनंती करतो.
चालेल दादा, तुमचं अभिनंदन. आज तुमच्या दावणीला नवीन खरेदी येते, त्याच्यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.